काय पाहुणं, काय बेत आहे, काय जेवताय? आहा हा हा, मटन मटन टनटन मटन. अरे बापरे, हे घेतला ट्रायपॉड आणि आता काय शूट करतोय माणूस? माणूस शूट करतोय वाटतंय मटन. टनटन वाजलं मटन शिजलं, हड्डीनं दुखत या दात सजनी, रसा रसा वाढ ग. आहा हा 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 हा, फ्रेश असं आणलंय मटण, ते बी एक पावशर. आणि एकदम बारीक करायला लावलं, कारण बारीक जर केलं नाही तर ते लवकर शिजणार नाही आणि लवकर शिजणार नाही तर पोटात कावळे ओरडतात, त्याचं काय करावं? असू द्या. मग आणलंय मस्तपैकी, त्याला दोन पाण्याने धुवून टाकू. टडन टडन टन, फ्रेश असं फ्रेश असं. अजूनही त्याचं फ्लेशचं काय म्हणता येईल त्याला, आपल्याला आपलं रक्त अजून गेलं नाही, तुम्ही बघू शकता. आणि मस्त मस्त असं छान छान, आहा आहा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो जवळचा. एकदम एकदम कलेजी बिलेजी टकाटक आणलंय. 220 रुपये पाव झाले मित्रांनो. हा हा हा. आणि घेतले इकडे चार कांदे, त्यातले साडेतीनच वापरू मित्रांनो. मी दोन टाईम हे मस्तपैकी हाणणार आहे. त्याचबरोबर आता मस्त त्याचा कांदा त्याच्यामध्ये टाकण्यासाठी त्याच्या बारीक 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 पीसेस करणार आहे. तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ शोधण्यासाठी कुठलीही हे करायची गरज नाही. हा आपलं चॅनल लक्षात असू द्या, अननोन कुक शेफ 1969. तर मग मी तुमचा मित्र अननोन कुक शेफ. खरं तर मी बॅचलर लोकांचा शेफ आहे, कारण बॅचलर लोकांना संसाधनांचा अभाव असतं. संसाधनांचा अभाव असल्यामुळं आम्हा लोकांना पोट भरायची थोडीशी गडबड होते आणि कमी, काय म्हणता येईल त्याला, कमी संसाधनांमध्ये, कमी वेळेमध्ये, कमीत कमी गोष्टीत सगळं काही बेस्ट बनणार असं काहीसं बनवण्याचा मी प्रयत्न केला आहे. माझ्या चॅनलवर जा, मागील व्हेजवाले सगळे मेनू बघा. त्याच्यामध्ये टाकलं आहे गुलाबजामुन, त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्या, त्या सगळ्या बघून घ्या आणि मस्त प्रकारे एन्जॉय करा. व्हेज नॉनव्हेज सगळं टाकलं आहे, ढाबा स्टाईल असो, काय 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 टाकलं आहे, कठीण आहे. आता तर मी कांदा टाकला आहे, कारण कांदा माझा मस्तपैकी चिरून झाला आहे आणि हळद पण टाकली आहे. आता मी पावशेर, मस्त पावशेर घेतलं आहे आणि पावशेर त्याच्यामध्ये टाकणार आहे. मित्रांनो, तेल तुमच्या प्रमाणानुसार टाका. मला तेल कमी लागते, मी कमी तेल वापरतो आणि रस्सा सूप जे होईल त्याच्यामध्ये मी ते सगळं मिक्स करेल. आता तुम्ही इकडे बघू शकता की मस्तपैकी मी हळद आणि कांदा आणि तेल, मीठ ह्या सगळ्या गोष्टी मिश्रण केल्यानंतर त्याच्यामध्ये मी बाकीच्या गोष्टी म्हणजेच आपलं मस्त असं चिकन ॲड करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी कमी कमी घेतलं आहे काय तेल. आता तुम्ही बघा याच्यामध्ये मित्रांनो, एक 10 मिनटं तुम्ही ते होऊ द्या, कारण कांद्याला पण सुद्धा पाणी असतं, कांद्यात ते पाणी आणि मस्तपैकी ते असं मिक्स होऊन रोस्ट होते. जेवढं चांगलं रोस्ट होईल तेवढं चिकन मस्त, सॉरी मटण मस्त होईल. आणि आता बघा मी साधारणतः 5 ते 10 मिनटं ठेवेल आणि त्याच्यामध्ये प्रमाणानुसार पाणी ओतत ओतत घेईल. आणि बेस्ट असं मटण, कारण चिकन खूप वेळा बनवलं आहे, तिथं शब्द चिकन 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 चिकनच येतं. पण आज आणलं आहे मटण, म्हटलं होऊ द्या राडा, जातील पैसे, पण मस्तपैकी खाण्याची इच्छा झाली होती मटणच. तर मग आता मस्तपैकी खाली थोडंसं लागतं आहे, तर त्याच्यामध्ये आपण चमचा वारंवार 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 फिरवणे गरजेचं आहे. चमचा जर फिरवणार नाही तर मग जरा घोळच होतो. याच्यामध्ये पाणी ॲड करू आणि हे असं ठेवू, तोपर्यंत आपण घेऊ मसाला बनवायला. तर मग इकडे आपण आता मटण मसाला साधे सिंपल गोष्टी घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता की अंबारी, कांदा, लसूण, त्याचबरोबर एक ग्रेव्ही आणि अंबारी, मिरची पावडर, ह्या दोन पाच पाचवाल्या पुड्या, बाकी आपण काहीच वापरत नाही. आणि मस्त असं आता घेऊ ते हे करायला. आहा हा हा हा, छान पद्धतीने मसाला बनवू, त्याच्यामध्ये ग्रेव्ही टाकू आणि हे फक्त धनिया पावडर घेतले आणि सगळं मिश्रण केल्यानंतर मी तुम्हाला नेहमी सांगतो व्हिडिओमध्ये की हे मिश्रण आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. ओलं जर केलं नाही तर तुमचा मसाला जळतो, त्याचबरोबर तुमच्या भाजीला तर्रीच येत नाही. आता तुम्ही बघू शकता की हे असं मस्तपैकी हे करू आणि इकडे आपण कोथिंबीर घेऊ मस्तपैकी बारीक करून. कोथिंबीर 5 रुपयाची आणली आहे, त्याचबरोबर लिंबूसुद्धा आणला आहे. आणि आज राडा होणार, पोरं नाही ऐकणार. आज राडा होणार, पोरं नाही ऐकणार. एकटाच आहे, बेत केला आहे आणि मस्त बनेल अशी आशा करतो. आ हा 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 हा, शिजलं की काय पाहून चमचा मारत राहा मित्रांनो 10-15 मिनिटांनं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मटण शिजायला 45 मिनिट ते 1 तास लागतो आणि तेवढा घ्या. जर तुम्ही तेवढा घेतला नाही तर कच्चं खाऊन काही हरकत नाही. आता मी बऱ्याच वेळ झाला आहे तर चेक केलं आहे की मस्त असं शिजलं आहे. अवघ्या 10 मिनिटामध्ये आपला कार्यक्रम रेडी होईल आणि मस्तपैकी त्याला खाली काढू आणि आपला मस्त असा झणकेबाज रस्सा तयार करू. हा हा, काय सगळं पाणी आटून गेलं आणि सूपसुद्धा. मित्रांनो, सूप पिऊ नका. सूप जर तुम्ही पिलं तर मग तुम्ही काय ती भाजी खाणार आणि काय त्या भाजीला चव राहणार, सगळा विचित्र कार्यक्रम होऊन जाईल.
जेमतेम ओके झाला आहे कार्यक्रम. आणि आता सूप आपण मस्तपैकी मटनसोबत ते बाजूला काढून घेऊ. आणि तुम्हाला एक दोन फोड खायची असेल तर तुम्ही बिनधास्त खाऊ शकता, परंतु जर अति केलं तर तो नाशच होईल. इकडे आपण धुवूनसुद्धा घेऊ हे बघून. आणि मस्तपैकी आता घेऊ आपली भाजी तयार करायला. टाका तेल कढईमध्ये. चिकन भरपूर चांगलं, मटण भरपूर चांगलं शिजलं आहे. ते शब्द चिकन चिकनच येईल, तुम्ही समजून घ्या, कारण मटण आपण कधी नव्हत बनवतो. महागाई किती वाढली, 800, 850 रुपये किलो. असू द्या. चला मग घेऊ राहिलेली प्रोसेस करायला. तेल कमीच टाकलं आहे, कारण मी सूपमध्ये तो ग्रेव्ही मस्तपैकी करणार आहे. ह्याच्यात कोथिंबीर आणि आपला सगळा जो ओला केलेला मसाला आपण आता टाकला आहे, तो सगळा झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं सूप ॲड करू. म्हणजे सूपानं काय होईल की ती सूपमध्ये मस्त मस्त ग्रेव्ही होईल. तेल का कमी टाकतोय? तेल खाण्यासाठी हे असते, जास्त तेल खाऊ नये. त्याचबरोबर जर तुमचा मसाला याच्यामध्येच होत असेल तर तुम्हाला तेल ॲड करण्याची काहीच गरज नाही आहे. असो, आता पहा, तुम्ही बघू शकता की सूप थोडा ॲड ॲड करत घेतलं की याच्यामध्येच आपली म्हणजे बऱ्यापैकी भाजी ही तयार होते. मग कशाला उगाच तेल टाकत बसायचं? कमी तेलामध्ये मस्तपैकी छान अशी भाजी आपली तयार होईल. आणि आता आ हा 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 हा, सूपमध्येच मस्त मस्त कार्यक्रम झाला आहे. आता आपण घेऊ आपले पीसेस याच्यामध्ये टाकायला. पीसेस टाकल्यानंतर हा मटन मसाला तयार. पण माहिती आहे ना, आपल्याला कुचकरून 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 खायचं आहे. कुचकरून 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 खाण्यामुळे आपण ही भाजी मोठी करू, म्हणजे जास्त प्रमाण तिचं वाढवू, घट्ट करू. आणि मस्तपैकी त्याला उकड्या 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 फुटल्यानंतर आपली भाजी फर्स्ट क्लास अशी रेडी होईल. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ जाईल आणि तुम्हाला सर्च करण्याचं काम पडणार नाही. आहा हा, प्रमाणानुसार पाणी घेतलं आहे. मी एक टाईम आणि दोन टाईम खाणार मस्तपैकी कुस्करू कुस्करू कुस्करून. आणि आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. तत्पूर्वी तुम्ही पुन्हा एकदा नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघा आता आपला कार्यक्रम कसा झाला आहे तो. हा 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 हा, अरे काय झालं आहे? गरम गरम वाफेमुळे ते थोडंसं हे होत आहे. मजा मजा मजाच आली आत्ता. तर मग बसलो असं काहीसं हे घेऊन कांदा आणि कुस्करून. तोपर्यंत धन्यवाद. बघूया दुसरं काहीतरी पुढच्या व्हिडिओत.